सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे ताजनापूर, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ ताजनापूर.
खूप आहे. पण महाराज पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे संत आहेत, ते पण एक साधू आहे. भद्रा मारुती संस्थानचे आमचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, विठ्ठल पाटील बारकर. या ठिकाणी मांडवकर सर आणि त्यांच्या मिसेस पण इथं शिवसेना उपजिल्हा प्रमुख उपस्थित आहेत. आणि मला सतत काळेबंधू आणि त्याचप्रमाणे नितीन फोन करत होता, लवकर या लवकर या, येतो वाटतं. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं तर प्रचंड संख्या या ठिकाणी. 2 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला काहीच करता नाही आलं. कोविड खूप होता. कोविडमुळे त्या ठिकाणी आपल्याला कुठेच त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम नाही. म्हणजे आता महाराजांनी सांगितलं गणपती उत्सव नाही, देवीचा उत्सव नाही, हनुमान जयंतीचा साधी साधीच केली. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी आज परमेश्वराच्या कृपेने आणि स्वतः उद्धव ठाकरे साहेबांच्या एका मोठ्या प्रयत्नाने महाराष्ट्रातलं हे कोविड संपलं. खूप प्रयत्न केला त्यांनी आणि आज आपण इथे उपस्थित आहोत. मी या ठिकाणी जास्त वेळ बोलणार नाही, पण तो वाल्याचा वाल्मिक आणि महर्षी म्हणजे देव कसा करतो बा. तुम्ही शिवलीलामृतामध्ये अनेक कथा वाचल्या असतील, त्या कथेमध्ये सुद्धा असंच आहे की माणसं कसे असतात, किती पाप करतात, नंतर फक्त ओम नमः शिवाय म्हटल्यानंतर आणि महादेवाच्या अंगावर समजा पिंडीवर बेल टाकल्यानंतर किती पवित्र होतात. देवाने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी खूप माफ केलं, पण याचा अर्थ असा नाही की आपण पाप करत राहायचं, याचा अर्थ असा नाही की आपण काही करायचं. आणि म्हणून आहे त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू शास्त्रामध्ये आहे की मदत आपण करतोय, परंतु जर कपटीपणाने मदत केली तर ती योग्य नसते. आज या ठिकाणी मला या गावकरी बांधवांचं खूप कौतुक वाटतं. ताजनापूर गावातील या ठिकाणी नारायण महाराजांच्या आशीर्वादाने 50 वर्ष या ठिकाणी या सप्त्याला झाले, म्हणजे आपण गोल्डन जुबली म्हणतो तसं झालं. निश्चितच त्या ठिकाणी मी तर जास्त वेळ न बोलता हे सांगेन, मी नारायण महाराज चरणी प्रार्थना करून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या नूतन वर्षाचे हे नूतन वर्ष सुरू झालेलं आहे, या नूतन वर्षाच्या खूप शुभेच्छा देतो आणि भद्रावतीला प्रार्थना करतो की तुमच्या सर्वांचं भावी आयुष्य अगदी सुखाचं समृद्धीचं भरभराटी जावं, तुम्ही आनंदात राहा. शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी शेतीपासून उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात झालं. पाऊस खूप झाला, आता आम्ही काही पाऊस मागत नाही, पण पाऊस खूप झाला असल्यामुळे त्या ठिकाणी आता मात्र आमचं पीक पाणी जरा जेव्हा चांगलं राहू दे, नाहीतर आता तुम्ही सांगितलं महाराज बरोबर आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी मी आजही गेलो होतो, कालही गेलो होतो. माननीय आदित्य ठाकरे साहेब उद्या येत आहेत, त्यांना सुद्धा मी अनेक ठिकाणी घेऊन जाणार आहे की ज्या ज्या ठिकाणी शेतकरी बांधव अडचणीत आला त्या अडचणीत मदत करा. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे, शेतकरी जगला तर प्रजा जगेल आणि प्रजा जगला तर राजा जगेल.
राजा कधी जगेल? प्रजा जगल्यानंतर जगेल. म्हणजे शेतकरी आपला अन्नदाता, तुम्ही सर्व आमचे अन्नदाते आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या. मी महाराज तुमच्या उपस्थितीत सांगेन, जोपर्यंत माझा हृदय चालू राहील तोपर्यंत मी तुमची सेवा करत राहील, निस्वार्थीपणे करत राहील. बाकी मला काही स्वार्थ नाही. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
तुम्हाला पार यावेळेस वाढल्याचं वाल्मिकी बनवून टाकू.
करून टाका, करावंच लागेल.
टाकू.